शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या वतीने विविध शासकीय योजनांचा लाभ एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या मोफत महासेवा शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून शिबिर परिसरात पहिल्याच दिवशी मोठी गर्दी पाहायला मिळाली जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या पुढाकारातून अकरा ते चौदा डिसेंबर दरम्यान सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवसेना जिल्हा शहर संपर्क कार्यालयात हे शिबिर सुरू आहे गुरुवारी सकाळी अमोल शिंदे यांच्या हस्ते शिबिराचे विधिवत उद्घाटन करण्यात आले या महासेवा शिबिरात प्रधानमंत्री स्वानिधी योजना नवीन मतदार नोंदणी आधार नोंदणी आणि पॅन कार्ड सेवा मुख्यमंत्री लाडकी बहीण के वाय सी उज्ज्वला गॅस योजना बांधकाम कामगार नोंदणी आयुष्यमान भारत कार्ड ज्येष्ठ नागरिक कार्ड ई श्रम कार्ड आदी महत्वांच्या योजनांचा समावेश आहे एकाच छताखाली या सर्व सेवांची मोफत उपलब्धता मिळत असल्याने नागरिकांनी उत्साहाने उपस्थिती लावली उद्घाटनाप्रसंगी सागर पिसे प्रकाश अवस्थी शशिकांत शिंदे राजकुमार शिंदे अक्षय बिद्री यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती गरजवंत नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी केले शिबिराला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि नागरिकांची वाढती गर्दी पाहता सेवा उपक्रम यशस्वी होण्याचे संकेत मिळत आहेत आज शिवसेना पक्षाकडून शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये नागरिकांसाठी विविध योजनांच महाशिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे या शिबिराच्या माध्यमातून नवीन मतदार नोंदणी मधी नवीन मतदार नोंदीत नाव दुरुस्ती तसेच उज्ज्वला गॅस तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना के वाय सी आयुष्यमान भारत कार्ड पंतप्रधान स्वनिधी बांधकाम नोंदणी रेशन कार्ड दुरुस्ती आधार कार्ड खास करून आधार कार्डवर बरेचशा चुका आहेत तर आधार कार्डवरच्या चुका दुरुस्ती करण्याचं आधार कार्ड दुरुस्ती ज्येष्ठ नागरिक कार्ड व राज्य सरकार केंद्र सरकारच्या ज्या काही विविध योजना आहेत त्या योजनांचा लाभ देण्याकरता शिबिराचं आयोजन केलेलं आहे तुम्ही बघितलं असेल आज हे शिबिर अकरा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत सुरू राहणार आहे या शिबिरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा सा प्रतिसाद भेटत आहे हे आज या माध्यमातून रोज दीड ते दोन हजार अशा पद्धतीनं लोक येतील आणि त्यांची नियोजन करण्याकरता शिवसेनेचे सर्व पदाधिकारी काही आम्हाला कॉम्प्युटर ऑपरेटरची मदत करण्याकरता काही युवकांची मदत घेऊन त्यांच्या सर्व सहकार्यातून अशा पद्धतीचं शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे ला, लाडकी बहीण योजना ज्यावेळेस आली होती त्यावेळेस सन्मान्य एकनाथजी साहेबांच्या आदेशानुसार आपण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून देण्याचं काम केलं होतं त्यावेळेस पंधरा हजारपेक्षा जास्त महिलांचे फॉर्म आपण या कार्यालयातून भरले होते त्याचमुळं इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद आपल्याला बघायला मिळते मै लाडक्या बहिणी योजनेचे जे के वाय सी राहिल्या हो होत्या त्या करून देण्याचं काम आहे ज्येष्ठ नागरिकांच्या स्कीमच्या संदर्भातलं काम आहे मी संपूर्ण शहरवासियांना असं आवाहन करतो की या चार दिवसामध्ये आपण इथं शिबिराचा लाभ घ्यावा आणि जर चौथ्या दिवशी सुद्धा गर्दी राहिली तर पाचव्या दिवशी सहाव्या दिवशी परत शिबिर कंटिन्यू करण्यात येणार आहे एवढं मी आजच आवाहन करतो यापूर्वी आपण एक भाग असा उपक्रम राबवला होता की कुटुंबाचे फोटो काढायचे आणि त्याला कसा प्रतिसाद मिळाला काय नागरिकांची बघा आपण आपल्या भागातील लोकांच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मदत करण्याची त्यांना सहकार्य करण्याची त्यांची फॉर्म भरून देण्याची अशा वेगवेगळ्या योजना करत असतो आपण एक आठवण करून दिली आम्ही नागरिकांचा ग्रुप फोटो काढून देणार फॅमिलीसह फोटो काढून देण्याची एक हे आणली होती त्या माध्यमातून साडेसहाशे कुटुंबांचे फॅमिली फोटो काढून देण्याचा मी त्यावेळेस एक संकल्प केला आणि त्यामध्ये ज्या ज्या लोकांनी फोटो काढून घेतले मला आज या आठवणीनं त्यांच्या घरी गेल्यानंतर लोक सांगत असतात त्यांच्या मुख्य शोकेशमध्ये ते फोटो लावलेत आणि कदाचित त्यातला एखादा व्यक्ती त्यांच्यावर आज नसताना ते आवर्जून सांगतात की त्यावेळेस हा फोटो आम्हाला आपण आपल्यामुळं काढला आज आमचे वडील आमच्यासोबत नाहीत पण तुम्ही त्यावेळेस उपक्रम राबवला त्यामुळं आज त्या त्यांचा फोटो आमच्या संग्रही राहिला अशा अनेक आठवणीच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा आपण सा सातत्यानं प्रयत्न करत असतो जनसेवा हीच ईश्वरसेवा हे मानून शिवसेना तुम्हाला माहीत आहे बाळासाहेबांनी आदेश केला की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धर्तीवर शिवसेना काम करते त्याचाच भाग म्हणून आम्ही अशा पद्धतीचं शिबिर करत आहोत आता आरोग्य शिबिर होणार आहे गेल्या दोन महिन्याखाली रक्तदान शिबिर झालेलं आहे ज्या कुणाला रक्तदात्यांना रक्त हे रक्तदान करायचं होतं आणि ज्यांना रक्ताची गरज आहे या दोघांना सुद्धा त्यांची सोय करण्याकरता आपण कार्यम करत असतो